मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकरी आपला सातबारा कोरा करण्यासाठी अनेक वर्षांपासून या ठिकाणी झुंजावत होता आणि अखेर त्यांना आज दिलासादायक बातमी मिळालेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी असं या ठिकाणी म्हटलं आहे की त्यांच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचा निर्णय होता, पण ही तात्कालिक बाब आहे आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात येईल आणि कर्जाची वसुली जूनपर्यंत होते, त्यामुळे जूनपर्यंत मुदत आहे. याबाबत आंदोलकांशी झालेल्या सकारात्मक चर्चा झालेली असून या भूमिकेशी सर्व नेत्यांनी सहमती दर्शवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेणार अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आणि कर्जमाफीच्या अनुषंगाने एक समिती आम्ही गठीत केली आहे. एप्रिलपर्यंत या समितीने शिफारस करायची आहे, त्या आधारावर पुढची प्रक्रिया करून तीन महिन्यात म्हणजेच तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कर्जमाफी करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केलेले आहे. मित्रांनो, सह्याद्री अतिथीगृह येथे शेतकरी कर्जमाफी संदर्भात आंदोलक प्रतिनिधी शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देणे आवश्यक आहे, कारण तसे केले नाही तर रब्बीची पेरणी त्यांना करता येणार नाही. म्हणून आता बत्तीस हजार कोटीच्या पॅकेज वितरण याला या ठिकाणी आता प्राधान्य आहे. पूर्वी अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पॅकेजच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये मदत दिली जात आहे. आतापर्यंत आठ हजार कोटी रुपये खात्यात दिले गेले आहेत आणि या आठवड्याअखेर अठरा हजार पाचशे कोटी रुपये दिले जाणार असून पंधरा दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या थेट खात्यात रक्कम जाईल या दृष्टीने तरतूद केले असून निर्देश दिलेले आहेत. आणि यावेळी मुख्यमंत्री यांनी असंही सांगितलं की जाहीरनाम्यात कर्जमाफीचा निर्णय होता, पण तत्कालीन बाब आहे. दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि कर्जाची वसुली जूनपर्यंत होते, त्यामुळे जूनपर्यंत मुदत आहे. याबाबत आंदोलकांशी झालेल्या सकारात्मक चर्चा झालेली असून कर्जमाफी कशी करायची याबाबत एप्रिलपर्यंत समिती शिफारस करेल आणि शिफारसीच्या आधारावर पुढच्या तीन तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कर्जमाफी करणार. नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे देणे आवश्यक असून रब्बीची पेरणी करता यावी म्हणून आता बत्तीस हजार कोटींच्या पॅकेज वितरणास या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेले आहेत.
अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकन बटनावर क्लिक करा. तर लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.